बुद्धांच्या मागे साप म्हणजेच नाग का दाखवतात? हे एका विशिष्ट प्रसंगाशी संबंधित आहे. भगवान बुद्ध जेव्हा ज्ञानप्राप्तीनंतर उरुवेला म्हणजेच बोधगया येथे ध्यान करत होते, तेव्हा सात दिवस एक मोठा पाऊस झाला. त्यावेळी मुचालिंद नावाच्या नागराजाने आपल्या फणाने बुद्धांचे रक्षण केले. बुद्ध ध्यानस्थ होते. मुसळधार पावसातही ते शांत होते. मुचालिंद नाग आपल्या शरीराने बुद्धांची आसनाखाली रक्षण कवच तयार करतो. आपल्या फणांनी छत्र तयार करून बुद्धांना भिजण्यापासून वाचवतो. पाऊस थांबल्यावर मुचालिंद मानवी रूप धारण करून बुद्धांना वंदन करतो. साप म्हणजे नाग मागे असलेली मूर्ती म्हणजे मुचालिंद नागाचे रक्षण आणि बुद्धांची शांतता, स्थिरता, समत्व या प्रतीकांचा भाग आहे. काय बुद्ध नागवंशी होते? याचा कोणताही ऐतिहासिक पुरावा नाही की भगवान बुद्ध नागवंशी होते. तथागत गौतम बुद्ध हे शाक्य कुलाचे राजकुमार होते आणि शुद्धोधन राजा त्यांचे वडील होते. काही नागवंशीय जनजाती व बौद्ध अनुयायी बुद्धांना नागवंशीय महापुरुष मानतात, विशेषतः भारतातल्या काही भागात. पण हे धार्मिक श्रद्धा वा सांस्कृतिक ओळख म्हणून घेतले जावे, इतिहास म्हणून नव्हे. नाग म्हणजे फक्त साप नव्हे, प्रतीकही आहे. बौद्ध परंपरेत नाग म्हणजे एक बुद्धिमान, रक्षक आणि शक्तिशाली प्राणी आहे. नाग म्हणजे साक्षात ज्ञानाचे रक्षण करणारे तत्व. बुद्धांच्या मागे नाग दाखवणे हे मुचालिंद नागाच्या रक्षणकथेचे प्रतीक आहे. बुद्ध नागवंशी नव्हते, ते शाक्य वंशाचे होते. काही जाती समुदाय त्यांना नागवंशी मानतात, हे त्यांचे सांस्कृतिक श्रद्धास्थान आहे. नमो बुद्धाय.